म्हणजे धानोरा येथे अखिल भारतीय पहिली बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्सवामध्ये संपन्न झाली आहे. वसमत तालुक्यातील छोट्याशा गावामध्ये दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी अखिल भारतीय पहिली बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्सवात संपन्न झाली असून धानोरा येथे भदंत पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली बौद्ध उपासक उपासिका यांच्या परिश्रमातून या बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या सकाळच्या सत्रामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष यशवंतराव उबारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून त्रिशरण पंचशिला ग्रहण करण्यात आली. त्यानंतर उपासक उपासिका यांच्याकडून भंतेजी यांच्या संघाला भोजनदान देण्यात आले. त्यानंतर गावातील प्रमुख रस्त्याने तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भिक्खू संघासह उपासक उप उपासिका युवती यांनी शांततापूर्वक मिरवणूक काढली. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये भिक्खू संघाकडून भदंत प्राचार्य डॉक्टर खेमो धम्मो महाथेरो, भदंत पयाबोधी थेरो, भदंत महावीरो, भदंत पयानंद थेरो, भदंत धम्मशील थेरो यांच्या संघाने बौद्ध धम्माचे सखोल ज्ञान व प्रवचनाच्या माध्यमातून सर्व जनतेला.
आपलं जीवन व्यर्थ आहे. हिंदू बांधव असो, बौद्ध बांधव असो, त्यांच्या आपापल्या शब्दामध्ये, आपापल्या पुस्तकामध्ये त्यांच्या व्याख्या जरी वेगवेगळ्या केल्या असल्या तरी पालीमध्ये एक शब्द आहे मोखंग. मोखंग सुखंग. मोखंग म्हणजे त्यालाच विमुक्ती म्हटलेलं आहे, त्यालाच अरहंत अवस्था म्हटलेला आहे, त्यालाच निब्बाण अवस्था म्हटलेला आहे. हिंदू बांधवांकडे त्यालाच मोक्ष असं म्हटलेलं आहे. आणि मोक्षाचा अर्थ मोक्षच आहे मराठी. मला खाणे पिणे, संतती निर्माण करणे, घरदार बांधणे, लेकरांना जन्माला घालणे, म्हातार होणे आणि मरणे याला जीवन म्हणत नाहीत. आमच्याकडच्या महिला गाणं म्हणतात कधी कधी जेव्हा महिला मंडळ बसतं, काय कमी होते त्या गौतमाला, राज्य सोडून गेले वनाला. पाली साहित्याचा तुम्ही अभ्यास करा. सिद्धार्थ गौतमांना नऊ मजली, सात मजली आणि पाच मजली सोन्याच्या ताटात जेवणारा सिद्धार्थ गौतम, ज्याच्या बापाकडचे ऐंशी हजार नातेवाईक आणि आईकडचे ऐंशी हजार नातेवाईक होते सिद्धार्थ गौतमांना. पंचक्रोशित भागातली विश्वसुंदरी असणारी यशोधरा त्यांना धम्मपत्नी म्हणून आणलेली होती. नुकताच जन्मलेला बाळ राहुल होता आणि सिद्धार्थ गौतम जन्म घरात राहिला तर तो चक्रवर्ती सम्राट बनणार आहे आणि ग्रहत्याग केला तर विश्वाचा अविद्या अंधकार दूर करणारा सम्यक समृद्ध बनणार आहे. कोणत्याही माय बापाला असं वाटतं आपल्या लेकरांनी घरात राहावं, खावं प्यावं, मौज करावी, संसार करावा, आमच्या समोर राहावं. शुद्धोधनाने सिद्धार्थ गौतमांसाठी चाळीस हजार वीस वर्षाच्या खालील मुलींची व्यवस्था केली होती.
जी जी सिद्धार्थ गौतमांचं मन जिंकून घेईल, गाण्याने, वाद्य वाजवण्याने, नाचण्याने, कोणत्याही तऱ्हेने सिद्धार्थ गौतमाचं जी मुलगी मन जिंकेल ती त्याची पत्नी असेल. अडीच हजार वर्षापूर्वी एवढ्या सुखात राहणाऱ्या तुमच्या माझ्या धम्मपित्याने एकाही स्त्रीकडे बघून गालात सुद्धा स्मित हास्य केलं नाही. ज्याला जन्म मरण्याच्या दुःखातून बाहेर पडण्याची इच्छा असते तो माणूस या बहुचक्रात जास्त अडकत नाही आणि त्यांच्या वेळेनुसार सम्यक संबुद्धत्वाचा त्यांना आशीर्वाद प्राप्त आहे. आपल्या अठ्ठावीस बुद्धांच्या यादीमध्ये चार नंबरच्या बुद्धाने, दीपंकर नावाच्या सम्यक संबुद्धाने त्यांना आशीर्वाद दिलेला असतो. दीपंकर बुद्ध रस्त्याने चालताना तो सुमेध नावाचा संन्यासी त्यांच्या समोर झोपतो, त्यांच्या पायांना चिखल लागू नये. दीपंकर त्यांना उठवतात, अरे उठ, कोण आहेस? मी सुमेध तपस्वी आहे, मला तुम